अरे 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 वाघ वाघ, अरे वाघ वाघ वाघ, अरे मेला वाघ, वाघ.
कोण वाघ इथं कुठे येईल? काय नको रे.
काय कोदर कोदर करतो? अरे गाई सोडल्या वैल्या राणा, वैल्या राणा गाई सोडल्या रे.
हा हा
अरे माझ्या सामने उभा ना.
कोण
अरे वाघ वाघ,
मेहला वाघा समोर उभा राहतो काय कधी?
काय उभा राहतो?
मेहला खाईल नाही का तुला?
अरे काय सांगू तुला, त्या गाई अशा सोडल्या वनाला, गाई सोडल्या अशा वनाला, तर काय तर काय असा जबडा पकडून वाघ.
हा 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 कसं रे वरडत? ए, अरे ना
अरे ना, अरे मेला वाघ.
लो वा करतो. चल
काय रे, अरे वाघ रे वाघ.
तू काहीतरी फसवतोय त्याला. वाघ वाघ असा वागतो का?
काय डरकारी फोडला?
आता वरडतो.
अरे अशी डरकारी फोडला.
हा
मी तीन ताल मांग, मी तीन ताल मांग माझ्या गाई मोर, मी तीन ताल मांग.
हा आणि तू माग.
आता म्हटलं माझ्या गाईवर झपट टाकणार, म्हटलं आपल्या माग रान जमणार नाही, माग राम जमणार नाही.
हा
म्हटलं हा वाघ माझ्या गाईला आता खाणार, हा वाघ खाणार, हा वाघ खाणार.
कुठे? हा खाणार. हा बोल पुढे बोल.
तेवढ्यात माग आकडीला हात घातला, आकडीत कोयती नाही.
हा म्हणजे तू कोयतीन मारणार होता?
अरे आकडीत कोयती नाही.
हा हा हा
आता माझा करणार काय? माझी खाली बोली झाली, म्हणजे सगळं ओलं झालं रे, घाम सुटला, माझं सगळं ओलं झालं रे.
तू खाली वाली म्हटलं म्हणून म्हटलं. हा वला वला
माझ्या मानाची पद्धत आहे, खाली वरी झाली सगळी.
खाली. हा हा
आता मला गाई तर माझ्या सामनी, वाघ तर सामनी, आता करणार काय?
हा हा हा
आता जीव बसवायला हवाय म्हणून धावत पळत धावत पळत धावत पळत धावत पळत धावत पळत धावत पळत, अरे धावत पळत, अरे धावत पळत, अरे मेल्या धावत पळत, अरे धावत पळत, धावत पळत, धावत पळत असा सुटला सुटला तर कुणी माझ्या लक्ष दिला नाही.
होय. अरे थांब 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 थांब.
तो सुटला. आता म्हटलं काय करणार? वाघ माझ्या माग मी मोर, वाघ माझ्या माग मी मोर.
हा हा
धावत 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 पुढं आला. आता म्हटलं का वाघ जाण्यातला नाही.
हम्म
कुणाचं आंब्याचं झाड दिसलं, तो झाडावर चढला, झाडावर चढला.
हा असा
आता म्हटलं कर माझं काय करायचं तो.
मेले झाडावर असं चढतात काय बाप करून झाडावर असं चढतात
आई आई अरे हे आंबा आहे, माणूस आहे.
मग
असं चढला वरती.
हा
वाघ हुशार रे,
तुझ्यापेक्षा.
मग माझ्यापेक्षा हुशार.
हा
त्या आंब्याचा मुदा धरून बसला.
हा
म्हटलं आता जाल नंतर जाल.
हा हा हा
अरे वाघा जा रे, मी बायकोचा एकुलता एक आहे.
आणि आम्ही आम्ही काय दोन आहे काय?
अरे म्हटलं खाल्लंस तर माझी बायको इदवा होल. म्हटलं जा, म्हटलं जा, जाया कबूल नाही.
हा हा
वाघ मुदा धरून बसलेला.
हा
आता जा नंतर जाल. पण मला ह्याला जाम झाली रे, ह्याला झाली
हा त्या जागा का कमी होते का मी याला?
तर जागा काय, मग काय करणार?
हा
वरूनच खाली सोडली.
कामाची धार मग हा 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 ती हा मग
नाही नाही माझी धार ना ती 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 सोडली खाली. वाघ हुशार, त्या धारेला धरून वर चढ्या लागला. वर आला आला आला, वाघ जवळ आला, वाघ जवळ आला.
हा हा हा
आता म्हटलं सगळे कागदपत्र माझी खाणार.
हा अरे
<laughs> आता माझे सगळे कागदपत्र खाणार. तेवढ्यात माझी संपली.
थांब त्याबरोबर.
अरे वाघ असा काय खाली पडला.
हा हा
आता असा गेला ना, माझ्याकडे बघित नाही. होय. अरे अशी ह्या वाघ हा. अरे हैराण केला आणि गाई सोडल्या त्या ह्या गडग्यातून त्या गडग्यात, त्या गडग्यातून त्या गडग्यात, गडग्यावर गडगा माझा.
हम्म गडगा आहेत काय? ह्याला गडग्यावर गडगा असेल तुझा दुनियेच्या पलीकडे असेल, गडग्यावर गडगा.
मग मग असं माझं काय गडगा आहे गडगा.
हा ठीक आहे. आता
आता काय आपल्याला आता त्या गवळीने अडवायचं आहे.
अडवायचं आहे.
मग आता त्या त्या मथुरे बाजरे चाललेले आहे,
हे बघ, धावून धावून घाम संपलाय, आपली काय ताकद नाही.
ताकद नाही नाही. आता आपण काय करायचं माहितीये काय?
मग हा हा
मी एक दगड ठेवता, त्या दगडीच्या मागे लपयाचं आपण.
हा
म्हणजे ह्या गवळणी येतील ना, मग अडवायला बरं पडल.
हा अरे ते बरोबर आहे, पण माझ्या झेपणार नाही.
जपणार नाही तोही सांगता मी हे दगड ठेवता बघ, इथं दगड ठेवता आहे, त्या दगडीच्या मागे दोघांना लपयाचा लपयाचा.
मग हा हा हा
तू मोर मला मी दिसता कामा नाही.
आणि मी दिसलो तर
चालेल चालेल तू चालेल, पण तू लप लप.
हा कसा मग
अरे असं लप, असा असं लप, अरे नीट लप, ते पाटले वडी ना.
असा बोकेसारखा
अरे पेंद्या, हो तुझा कॉम्प्युटर दिसतोय. अरे पण मेल्या रे, अरे माऊस कुठं आहे? तुझा माऊस कुठं आहे? अरे माऊस कुठे गेला? कुठे गेला माऊस? कुठे गेला?
कॉम्प्युटर दिसला पण त्या माऊस नाही रे.
हा?
माऊस शिवाय कॉम्प्युटर.
मग काय
मला टीव्ही नाही बघितलास तू? हा, तुला दिसला नाही? अरे मला चष्मा लाव, चष्मा.
दिसलाच नाही. अरे चष्मा नाही म्हणूनच विसरलो.
ए त्या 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 बघ, त्या गवळणी आल्या बघ.
आय.